नमस्कार मंडळी, मी Rani pise आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्तच असणार ना? तर आजचा व्हिडिओ हा वेगळा आहे. म्हणजेच एका ताईंनी मला DM केला होता आणि त्या सतत DM करतायत, पण मी काही लक्ष दिलं नव्हतं. पण चला, आज माझ्याकडे वेळ पण होता आणि मग म्हणून म्हटलं की त्यांचं पण काय प्रॉब्लेम आहे तर तो आपण सॉल्व्ह करूया. तर त्या ताईंची कमेंट अशी होती की ताई, माझ्या व्हिडिओजलाच काही लोक वाईट कमेंट करतायत आणि त्याच्यामुळे मी डिमोटिवेट होत आहे, तर तू कसं हँडल करते, तू कसे सामोरे जाते? तर सगळ्यात अगोदर तर बोलणाऱ्याच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही, त्यामुळे जास्त काही सिरियस होण्याचं कारण नाही. आणि एक मी छोटीशी स्टोरी सांगणार आहे, फक्त 2 किंवा 3 सेकंदाची स्टोरी आहे, तो प्लीज फक्त तुम्ही लक्ष देऊन ऐका. आणि ते स्टोरी अशी आहे की ती स्टोरी ऐकल्यानंतर ना तुम्हाला त्यातून काय घ्यायचं आहे हे तुम्हीच ठरवा. आणि जर कितीही तुम्ही वाईट कमेंट आल्या तरी पण तुम्ही ती ज्यावेळेस तुम्ही ती स्टोरी वाचताल ना त्यावेळेस तुम्ही कमेंटचा विचारही करणार नाही. तर एका कॉलनीमध्ये ना सगळे बंगलेच होते, बंगले पूर्ण बंगल्याची कॉलनी होती आणि त्या कॉलनीमध्ये फक्त एकच बंगला असा होता, तो पूर्ण रिकामा होता आणि त्या बंगल्याच्या साईडने सगळी फळांची झाडं होती. आणि मग तो बंगला रिकामा असल्यामुळे काय व्हायचं की आसपासचे जे लोक होते का नाही ते काय करायचे, संध्याकाळ झाली की तिथे कचरा आणून टाकायचे त्या बंगल्यामध्ये. आणि मग असं एका जणाने कचरा टाकला की दुसरा म्हणायचा आता अरे हा तर हा बंगल्यामध्ये कचरा टाकतोय, आपण पण टाकूयात. लोकांतले सगळेच लोक ह्या बंगल्यात कचरा टाकत, असं करून करून पूर्ण कॉलनी त्या रिकाम्या बंगल्यामध्ये कचरा टाकू लागले. आणि मग एक दिवस काय होतं, तिथे नवीन जोडपं राहायला येतं त्या बंगल्यामध्ये. आणि मग बंगल्यामध्ये राहायला आल्यानंतर मग ते पाहतात तर म्हणतात अरे बापरे, इथे तर एवढा कचरा आहे, आपण इथं कसं राहायचं. त्याची बायको खूप चिरडते. मग तो काय करतो तिचा नवरा, तिला म्हणतो तू शांत बस, मी सगळं साफ करतो. मग तो विचार करतो की इतका कचरा ह्या बंगल्यामध्ये कुठून आला असेल. मग तो सगळा कचरा खराट्याने घेतो आणि एका ठिकाणी खड्डे असा ढकलत ढकलत नेऊन एका ठिकाणी बाहेर म्हणजे बंगल्याच्या पाठीमागच्या स्पेसला तो कचरा सगळा साठवतो. आणि तिथं त्याला दिसतात की आसपास तर फळांची झाडं आहेत, पण ह्या फळांच्या झाडाला पाणी नसल्यामुळे ते म्हणजे मेलेले आहेत, पाणी नसल्यामुळे झाडं सुकून चाललेले आहेत, हे त्याच्या लक्षात येतं. आणि मग काय करतो तो, सगळ्या झाडांना पाणी वगैरे देतो. आणि मग तो बायकोचा मूड ठीक करण्यासाठी तिला म्हणतो चला आपण थोडं बाहेर जाऊन फिरून फिरून येऊया. आणि मग काय होतं, ते दोघंजण फिरायला जातात, पण नेहमीच्या सवयीप्रमाणे आसपासच्या कॉलनीतले लोक ते परत कचरा आणून टाकतात. स्वच्छ केलेलं असलं तरी पण ते परत कचरा आणून टाकतात आणि तो कचरा ते संध्याकाळच्या टायमिंगला टाकत असतात. आणि हे दोघेजण ज्यावेळेस बाहेर येतात त्यावेळेस ते कचरा पाहून त्याच्या बायकोला खूप राग येतो आणि ती खूप चिरडते. ती म्हणते मी आत्ताच जाऊन त्या शेजारच्यांशी जाऊन भांडण करते. पण तिचा नवरा तिला समजावतो, म्हणतो तू काय भांडायला जाऊ नकोस, मी सगळं साफ करतो. तो खराटा घेतो आणि तो कचरा लोटत लोटत परत बंगल्याच्या बॅक साईडला नेऊन तो साठवतो.
असं तो करतो. असं हे चालूच राहतं, म्हणजे 2-3 दिवस हे सलग चालूच राहतं. शेजारचे संध्याकाळच्या टायमिंगला कचरा आणून टाकायचे आणि हा तो कचरा साठवत साठवत मागं बंगल्याच्या साईडला, बॅक साईडला तो साठवायचा. आणि मग नंतर ना ते फळांचे जे होते, फळं जे होते ना, फळांची झाडं वगैरे, त्या ठिकाणी त्याने शोषखड्डा वगैरे करून तिथं त्या कचऱ्याचे सेंद्रिय खत तयार झाले आणि तो ते खत फळांच्या झाडाला वापरू लागला. पण एक दिवशी असंच करत करत गेल्यानंतर ना त्या फळांच्या झाडाला फळे येऊ लागले. फळे येऊ लागली आणि तो ते फळे टोपलीत भरले आणि तो शेजारच्यांच्या घरी टोपली घेऊन निघाला. शेजारच्यांना वाटलं की हा आता आपल्याला भांडायला आला आहे, आता हा काही आपल्याला सोडणार नाही, म्हणून शेजारचे पटकन दार लावून आत बसले. आणि तरी तरी पण ह्याने दार वाजवलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही दार उघडा. मग त्याने दार उघडल्यानंतर ना हा त्यांना फळं देतो. मग शेजारच्यांना खूप विशेष वाटतं की आपण तर यांच्या दारात कचरा टाकत होतो आणि ह्यांनी आपल्याला फळे आणून दिले आहेत. ते शेजारचे त्याला म्हणतात की तुम्ही आम्हाला फळे आणून का दिलीत? तर तो त्या शेजारच्यांना म्हणतो की ज्याच्याकडे जे असतं तो तेच देत असतो. तुमच्याकडे कचरा होता, माझ्याकडे फळं आहेत. तुम्ही कचरा दिला आणि मी तुम्हाला फळे देत आहे. ज्याच्याकडे जे असतं तोच तो समोरच्याला देत असतो. त्याच्यामुळे तुम्ही उलट तो शेजारच्यांना म्हणतो की thanks, तुमच्या कचऱ्यामुळे माझ्या ह्या झाडांना आज इतक्या लवकर फळे लागली आणि खूप छान अशी फळे लागली आहेत. आणि मग ती फळे तो सगळ्या सगळ्या शेजारच्यांना जाऊन वाटतो. आणि मग तसं मग ह्या स्टोरीमधनं एकच लक्षात घ्या, वाईटमधून चांगलं कसं घ्यायचं हे आपल्यावर डिपेंडेंट असतं. जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल ना तर कर्म रिटर्न हे असतंच. समोरच्याने वाईट केलं आहे तर आपण त्याला चांगल्या मनाने माफ करून पॉझिटिव्ह राहून आपले कर्म करायचे. जसे त्या कमेंट येत आहेत की येऊ द्यात, लक्ष देऊ नका कमेंटकडे. आणि हो तसंही बोलणाऱ्याला तोंडाला आपण हात लावू शकत नाही. त्यामुळे तो काय कमेंट करतोय, तो काय बोलतोय, त्याला बोलू द्या. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही काय वाईट करत नाही आहेत त्याच्या, तर मग समोरचा कमेंट करतो आहे तर त्याच्याकडे का लक्ष द्यायचं? आणि तसंही एक कमेंट वाईट येते पण 10 कमेंट चांगले असतात. पण आपलं लक्ष हे नेहमी वाईटकडे जातं. म्हणजे माणसाचा स्वभावही असा आहे की चांगल्याकडे पटकन लक्ष जात नाही, पण जर का कोणी वाईट कमेंट केली की पटकन आपण त्याच्याकडे लक्ष देतो आणि त्याला असा विचार करत बसतो, अरे मला ह्यानी ही अशी कमेंट केली, मला तर हा असा बोलला, मला तो तसा बोलला. आपण त्याच गोष्टीवर विचार करत बसतो. पण इकडे 10 कमेंट चांगले आले आहेत तरी त्याच्याकडे लक्ष देत नाही की हा मला किती छान कमेंट केली आहे, ह्याला मी रिप्लाय देऊ का, असं आपल्या डोक्यात पण येत नाही. कारण माणसाचा स्वभावच तसा असतो, वाईटकडे पटकन लक्ष जातं पण चांगल्याकडे जात नाही. तर मला त्या ताईंना हेच सांगायचं आहे की जर तुला कमेंट येत आहेत तर खूप अशा सेटिंग असतात ते आपल्या चॅनलमध्ये, ते तू करू शकतेस. म्हणजे जसं की करून आपण त्या म्हणजे कमेंट हाईड वगैरे करू शकतो. पण मी तर म्हणेल काय गरज आहे ते करण्याचं ना, करतायत कमेंट करू देत. 15 सेकंदाच्या व्हिडिओ 15 सेकंदाच्या व्हिडिओजवरून ते आपल्याला जज करतात आणि आपल्याला माहिती आहे आपण जर तसे नाही आहोत तर आपण त्यांच्या कमेंटकडे का लक्ष द्यावं. आणि तसंही बोलणाऱ्याला आपण हात लावू शकत नाही की तुम्ही असं का बोलताय, तसं का बोलताय. मी तर सरळ म्हणजे मला तरी अशा खूप वाईट कमेंट अजून आलेल्या नाही आहेत, पण मी तरी असा विचार करेल की कमेंटला मी इग्नोर करते शक्यता, मी जास्त लक्ष देतच नाही कोणाची काय कमेंट आली आहे, कोण काय बोलते काय करते. सुरुवातीला होत होतं माझ्याकडनं असं, पण मी आता जास्त विचार करत नाही आहे, मी इग्नोर करते सरळ. कारण आपल्याला माहिती आहे ना, आपण जर त्यांचं ते धरून बसलो तर आपण डिमोटिवेट होतो आणि आपल्याला पुढचे व्हिडिओज बनवायला पण म्हणजे असं मन लागत नाही. त्याच्यामुळे वाईट कमेंट करतायत करू द्या, ते त्यांना लोकं तर बोलणारेच असतात, त्यांना बोलू द्या, जे बोलायचं ते बोलू द्या, जशा कमेंट करतात करू द्या. हां, जर तुम्हाला काहीतरी चांगलं करायचं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत बसू नका, कारण जर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि तुम्ही डेली व्हिडिओज अपलोड करत राहिला तर तुमचाच फायदा आहे आणि तुमचा चॅनलची ग्रोथ होईल. तर बस त्या ताईंना मला हेच सांगायचं आहे की मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवला आहे. तुमच्या मला खूप DM येत होते की ताई मला अशा अशा कमेंट येत आहेत, तर प्लीज हा व्हिडिओ बघा. आणि हो, ती जी स्टोरी जी मी सांगितली आहे ना, त्या स्टोरीतनंच तुम्हाला थोडंफार नक्कीच जास्त नाही पण थोडंफार नक्कीच म्हणजे तुम्हाला असं वाटेल की बाबा नाही आता मी कमेंटकडे काही लक्ष देत बसत नाही. तर प्लीज मला हेच सांगायचं आहे की आणि तसंही कमेंट करणाऱ्याच्या घरी काय आपल्याला राहायला जायचं नाही आणि त्याच्या घरी काय नांदायला जायचं नाही, त्यामुळे कमेंट करणाऱ्याच्या घरी तर काय आपण राहायला जाणार नाही आणि तो कमेंट करणाऱ्याला आपण ओळखत पण नाही, तो आपल्याला व्हिडिओजवरनं ओळखत असतो, आपल्या 15 सेकंदाच्या व्हिडिओज बघत असतो आणि म्हणून त्याला जे वाटतंय म्हणून तो बोलत असतो. जसं की आपल्या हाताची पाचही बोटं सारखी नसतात, तसंच माणसाचा स्वभावही एकसारखा नसतो. आपण ज्या दृष्टीने व्हिडिओज बनवतो त्याच दृष्टीने लोकांनी पाहावा असं तर होऊ शकत नाही ना. मग काही जण बघणारे जे असतातच आणि ते कमेंट करतात, पण ते कमेंट करताना विचार करत नाही की समोरच्याला काय वाटेल कसं वाटेल, ते विचार करत नाही. आपण पण जास्त लक्ष द्यायचं नाही, बस मी एवढंच सांगेल. आणि हो, अजून तुमच्या काही कमेंट असतील तर तुम्ही नक्की मला मेसेज करा, मी त्याच्यावर पण व्हिडिओज बनवायचा प्रयत्न करेल. आणि जर चॅनल संदर्भात, चॅनल रिलेटेड कुठले जर काही प्रॉब्लेम्स वगैरे तुम्हाला असेल तरी पण मी ते सॉल्व करण्याचा प्रयत्न नक्की करेल. म्हणजे जे माझ्याकडे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न मी नक्की करेल, बस एवढंच सांगते. आणि बस आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे इथंच थांबवते. आणि हो, कमेंटकडे लक्ष देत बसू नका. जर तुमचं कंटेंट चांगलं असेल आणि तुमच्या चॅनलची ग्रोथ होत असेल तर केवळ कमेंट वाईट येतात म्हणून तुम्ही व्हिडिओ करणं थांबू नका. बस मी एवढंच सांगेल, बाकी काही नाही. धन्यवाद.